pakistan च्या हल्ल्यामध्ये अफगाणिस्तानच्या 3 क्रिकेटरचा मृत्यू झालेला आहे. pakistan afganistan युद्धाचा आता भडका उडालेला आहे. pakistan च्या हल्ल्यात अफगाणिस्तानच्या 3 क्रिकेटरचा मृत्यू झाल्याची नवी माहिती समोर येते आणि त्यामुळे या युद्धाचा भडका आता आणखी उडालेला आहे. pakistan च्या हल्ल्यामध्ये अफगाणिस्तानच्या 3 क्रिकेटरचा मृत्यू झालाय. pakistan afganistan युद्धाचा भडका उडालाय. pakistan नं अफगाणिस्तानच्या पक्तिवा या प्रांतामध्ये केलेल्या हवाई हल्ल्यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला असून त्यात 3 क्लब क्रिकेट खेळाडूंचा समावेश आहे. या हल्ल्यामध्ये 7 नागरिक जखमी झाले. तर afganistan क्रिकेट बोर्डानं घटनेची पुष्टी करत pakistan त नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या त्रिकोणी T20 मालिकेतून माघार घेतली आहे. हा निर्णय मृत क्रिकेटपटूंच्या सन्मानार्थ घेतल्याचं ACBनं सांगितलंय. तर हा हल्ला अर्गुन आणि बर्मल जिल्ह्यातील घरांवर झाला. दोन्ही देशांमध्ये 8 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या संघर्षानंतर सीज फायर लागू होतं, पण तणाव पुन्हा वाढल्यानं स्थिती गंभीर झाली आहे. तर ज्या 3 क्रिकेटरचा मृत्यू झालेला आहे त्यांचे फोटो सुद्धा आपण आत्ताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. pakistan afganistan युद्धाचा भडका आता उडालेला आहे. सीज फायर अर्थात युद्धबंदी सुरू होती, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा तणाव वाढला आणि आता या 3 क्रिकेटरचा, अफगाणिस्तानच्या 3 क्रिकेटरचा pakistan च्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. अधिकचा तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण डोईफोडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. किरण,
afganistan यांच्यात गेल्या काही दिवसापासून सीमा भागात तणाव आणि लष्करी चकमक सुरू आहे. गेल्या आठवड्यात pakistan च्या तहरीक ए taliban pakistan ने काबूलमध्ये काही ठिकाणावर हल्ला केल्यानंतर युद्ध अजून पेटले होते. 8 ऑक्टोबरपासून सुरू असलेल्या या संघर्षानंतर बुधवारी संध्याकाळी दोन्ही देशामध्ये शस्त्रसंधीचा करार झाला होता. मात्र शुक्रवारी रात्री pakistan ने पुन्हा अफगाणिस्तानवर हवाई हल्ला केला. पाकिस्तानी सैन्याचे प्रांतात बॉम्ब हल्ले केले, ज्यात नागरी वस्तीत निशाणा साधण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये अनेक तरुण जखमी झाले आहेत, तर 3 क्रिकेटपटूंना आपला जीव गमावा लागला आहे. या हवाई हल्ल्यामुळे अफगाणिस्तानच्या क्रिकेट समुदायामुळे शोककळा पसरले आहे. स्थानिक क्लबचे 3 क्रिकेटपटू कबीर आणि हारून यांचा मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. याशिवाय आणखीन 5 नागरिकांचा देखील मृत्यू झाला आहे. ही घटना तेव्हा घडली जेव्हा हे खेळाडू प्रांतीय राजधानी शराना येथे स्थानिक स्पर्धा खेळून अर्गुन घरी जात होते. pakistan क्रिकेट बोर्डाने या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत मृत खेळाडूंना अफगाण क्रिकेटचे भूमिगत हिरो असे संबोधले आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.